कोणी प्राण वाचवतो माझा पाऊल अरण्यात पडतात, जिकडे तिकडे शीतल वातावरण. याला कारण का असेल तर या अरण्यातली हिंस्र श्वापद हा काकत सूर खात असतो. पण आता तरी काय पाहतोय मी, एकही हिंस्र श्वापद मला दिसत नाही. तिथं दिसली असती तर तिला ठार मारून या टिचव्या पोटाची खळगी भरली असती. पण नाही, मला तर वाटतंय आपल्या प्राणाचं संरक्षण व्हावं म्हणून एक सारखे पळून जातात आपल्या प्राणाचं संरक्षण करण्यासाठी. पण आठवतोय तो प्रसंग, तो प्रसंग कोणता असेल? असाच अरण्यात फेरफटका मारत असता एक शिकार मला सापडली आणि ती शिकार भक्षण करत असता एका बाजूला शिकारी आला आणि तो शिकारी मला म्हणाला, अरे काकतसूर, जी शिकार तू भक्षण करतोयस ती मी साध्य केली आहे. त्या शिकाऱ्याने काय केलं, आपल्या प्राणाचं संरक्षण व्हावं म्हणून एक सारखा पळू लागलो. पळता पळता एका झुडपात लपून राहिला. झुडपात लपलेल्या शिकाऱ्याला पाहिलं आणि क्षणार्धात त्या झुडपात अग्नी प्रज्वलित केली. अग्नी प्रज्वलित करताच तो शिकाऱ्याला शिकाऱ्याला सहज उचललं आणि एका शिळेवर आणून ठेवलं. शिळेवर आणताच भुक्याचं सातवर करण्यासाठी त्याच्या त्याचं मांस मला चविष्ट लागू लागलं, कारण त्याचं मांस कच्च एक सारखं भाजल्यामुळे मला चविष्ट लागू लागलं. आणि तसा जर प्रसंग आला असेल, वाटेल ती व्यक्ती असू दे, त्या व्यक्तीला ठार मारून त्याचा कच्चा मांसावरतामध्ये कच्चा मांसावरतामध्ये.